भिडला जो सिंहाशी तो इतिहास घडवतो, भिडला जो सिंहाशी तो इतिहास घडवतो. शिवबासारखा राजा फक्त आपल्या महाराष्ट्रातच जन्मतो, महाराष्ट्रातच जन्मतो. आजच्या कार्यक्रमाची आवश्यकता यासाठी की आपल्यामधील सप्तगुणांना वाव मिळावा. याच वयात छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंच्या पोटात होते, 7व्या महिन्याचा गर्भ आणि जिजाऊंना डोळे लागले. महिलांनी त्यांना विचारलं, जिजाऊ तुम्हाला काय खावेसे वाटते आणि काय पाहावेसे वाटते? तर त्यांनी उत्तर दिलं, मला घोड्यावर बसून तलवार चालवावी वाटते, मला घोड्यावर बसून तलवार चालवावी वाटते. जंगलातल्या सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, संगीताच्या चालीला राग म्हणतात. जंगलातल्या सर्वोच्च झाडाला साग म्हणतात, संगीताच्या चालीला राग म्हणतात. ज्याने मुठभर मावळे घेऊन स्वराज्य निर्माण केले त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात, जिजाऊचा वाघ म्हणतात. आजच्या पराक्रमी वाघाची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. मी Sarvesh sachin sadavarte, इयत्ता 6वी. माझ्या शाळेचे नाव kukana माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन पवाडा सादर करतो. औ राजे हो जिर राज रह जी जी, औ राजे हो जिर राज रह जी जी. स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात. अष्टमी मुहूर्त देवा ध्यानात, जिजाबाई वसल्या राजगडात जी जी, जिजाबाई वसल्या राजगडात जी जी जी. औ राजे हो जिर राज रह जी जी, औ राजे हो जिर राज रह जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, हा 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 हा, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शलाल मामा होते समितीला. आणि एवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचे निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला. परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. अहो राजे हो जिर राज रह जी जी, अहो राजे हो जिर राज रह जी जी. तानाजीला करतात ते काय म्हणतात, आम्ही इकडे लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजांना लढायला जायचं हे कदापि शक्य नाही. तानाजीनं मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी लग्न कोंढाण्याचे नंतरच लग्न रायबाचे, यावे ऐकून एवढे आमचे जी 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 जी. प्रणाम केला राजाला, हा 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 हा, प्रणाम केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, त्याच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरहाजी, मारली घोड्याला जिरहाजी जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर हो, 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 हो. कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कैसे, टाकावे कुणी कडून फासे. आणि एवढ्यात तानाजीने आपल्या पठारातून एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचं नाव काय माहिती आहे? यशवंती. यशवंती चल. घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू वाहिली तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागे होती स्वाभिमानाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिरहाजी, चढले कोंढाणा जिरहाजी जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत. अय उदयभान्या, कोण? तानाजी. हा तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतोस? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे चल हट, दिल्लीला मुजरा करण्याची जात मराठीची नाही. मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. मराठी माणसांना ताटमाने ठेवायला महाराजांनी शिकवलं. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदय भान बघा चौताळा. उदय पलटवार त्याने बघा केला. उदय भानच्या एका वाराला तानाजीचा तोडला ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला. उदय भानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजीला पाहून 80 वर्षाचे शेलार मामा उदयभानावर धावून आले. मामाने मारलं उदनाला, खाऊ केलं वाराला, रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दातांनी फोडलं नरडीला, सपा सपा करती वाऱ्याला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला जिरहाजी, उदय भाण्याला जिरहाजी जी जी. जाता जाता एवढंच म्हणेल, ताठ होतील माना उंच होतील नजरा, ताठ होतील माना उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय हिंद. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.